राष्ट्रविरोधी कार्यवाही करणाऱ्या आणि विदेशातील नागरिकांना भारताची गुप्त माहिती पुरवणाऱ्या दीपक नावाच्या एजंटला आणि त्याच्या साथीदाराला एन I एच्या अधिकाऱ्यांना दोन हजार तेवीसमध्ये अटक केली होती. त्याला अटक केल्यानंतर त्याची चौकशी करत असताना कारवार सीबर्डची गुप्त माहिती आणि फोटो कारवारच्या तिघांना दीपक याला शेअर केल्याची माहिती त्याच्याकडून उपलब्ध झाली. त्या माहितीच्या आधारावर आज एन I एच्या अधिकाऱ्यानं कारवार येथे नवल बेस परिसरात छापे टाकून तिघांना अटक केली आहे. ते तिघेही कारवार सीबर्डचे जे विस्तारीकरणाचे काम सुरू होतं त्या कामाच्या कॉन्ट्रॅक्टरकडं काम करत होते. त्यातील एकटा हा काम सोडून गोव्यात कॅन्टीनमध्ये कामाला गेला होता. त्यालाही गोव्यात जाऊन अटक करण्यात आली आहे आणि त्यांची चौकशी सध्या कारवार येथे सुरू आहे. दीपक नावाच्या व्यक्तीला सीबर्डची माहिती पुरवण्याच्या मोबदल्यात ह्या तिघांना पैसेही मिळाल्याची माहिती समोर आली आहे. एन I एचे अधिकारी या प्रकरणी सखोल तपास आणि चौकशी करत आहेत.